कार्तिकी शुद्ध एकादशी सोहळा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असून या यात्रा सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी राज्याच्या विविध जिल्ह्यातून तसे परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. या यात्रा कालावधीत प्रशासनाने स्वच्छतेला प्राधान्य द्यावे तसेच मंदिर समितीने भाविकांना आवश्यक सुविधांबरोबरच सुलभ व सुखकर दर्शन देण्याचे नियोजन करावे, अशा सूचना राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. कार्तिकी यात्रा नियोजनाबाबत के बी पी कॉलेज महाविद्यालय येथील सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस शिक्षणमंत्री दादा भुसे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, अप्पर जिल्हाधिकारी गणेश निराळी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, प्रांताधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, एस टी महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक अमृता ताम्हणकर, विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, मंदिर समिती सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, हरिभक्त परायण राणा महाराज वासकर तसेच संबंधित विभागाचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, आषाढी यात्रा कालावधीत प्रशासनाने वारकरी भाविकांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. त्याचप्रमाणे कार्तिकी यात्रेतही चांगल्या सुविधा द्याव्यात. यात्रा कालावधीत चंद्रभागा नदीपात्र व वाळवंट येथील स्वच्छता याची दक्षता घेऊन स्वच्छतेसाठी जास्तीची स्वच्छता कर्मचारी नियुक्त करावेत. भाविकांना पायी चालत असताना काच, खडी, दगड लागणार नाही याची दक्षता घेऊन भक्तिसागर बासष्ट एकर येथे मुरुम खडी टाकल्यानंतर तात्काळ रोलिंग करून घ्यावे, असे त्यांनी निर्देश दिले. दिंडी सोहळ्यांनी प्रथा परंपरेप्रमाणे टाळ मृदुंगाच्या गजरात प्रदक्षिणा पूर्ण करावी. लाऊडस्पीकरचा वापर करू नये. कार्तिकी यात्रा संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात दिंड्या पंढरपूरहून आळंदीकडे रवाना होतात. या दिंड्यांना आवश्यक सुविधा देण्याबरोबरच परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाने मार्गावर सुरक्षा व्यवस्था देण्याइतपत कालावधी तात पोलीस प्रशासनाने मार्गावर सुरक्षा व्यवस्था देण्याबाबत तात्काळ अंमलबजावणी करावी. पंढरपूर शहरात येणाऱ्या सर्वच मार्गांवरील खड्डे सार्वजनिक बांधकाम आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी तात्काळ बुजवावेत. तसेच पंढरपूर शहरातील खड्डे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ बुजवावेत, अशा सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.